चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री माधवनगर मेन रोडवरून फिर्यादी यांची एम एच नऊ डी एन तेरा चौसष्ट मोपेड ॲक्टिवा दुचाकी गाडी कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी अज्ञात कारणावरून मुद्दाम लबाडीने चोरून नेली आहे म्हणून संजयनगर पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्हा तात्काळ गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, सहाय्यक पोलीस माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती विमला एम यांनी दिला होता. दिलेल्या सूचनेप्रमाणे माननीय पोलीस निरीक्षक बयाजराव कुरळे, संजयनगर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल एकोणऐंशी विनोद साळुंखे, पोलीस हेड कॉन्स्टेबल बारा एकोणऐंशी संतोष पुजारी, पोलीस शिपाई सोळा एकावन्न सुशांत लोंढे, पोलीस शिपाई वीस सहासष्ट भोसले असे पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना रेकॉर्डवरील अट्टल दुचाकी चोरटा सागर धनाजी लोखंडे हा I T I कॉलेजसमोर वरील ॲक्टिवा मोपेड दुचाकी घेऊन जाताना दिसला. त्यास पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सदरील दुचाकी चोरल्याचा गुन्हा कबूल केला. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अटक करून माननीय न्यायालयात हजर केलं असता माननीय न्यायालयाने पोलीस कोठडी मंजूर केली होती. पोलीस कोठडीत तपासादरम्यान त्याने आणखी चार मोटारसायकली चोरून एका ठिकाणी लावल्याचं कबूल केलं. त्या ठिकाणावरून सविस्तर पंचनाम्याने विश्रामबाग पोलीस ठाणे व सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यातील दोन दुचाकी व इतर दोन दुचाकी अशा चार दुचाकी जप्त केल्यात. एम एच दहा बी वाय एकोणसाठ शून्य चार व एम एच नऊ ए वाय सत्तावीस सतरा या दोन दुचाकीच्या मालकांनी संजयनगर पोलीस ठाण्यात संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात येतं. त्याच्याकडून वरील वर्णनाच्या एक लाख तीस हजार रुपये किमतीच्या एकूण पाच दुचाकी जप्त करण्यात आल्या असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल एकोणऐंशी विनोद साळुंखे हे करीत आहेत.